मी पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे मतदान केले. माझी विनाकारण बदनामी केली जात आहे. मी काँग्रेस सोडणार नाही. पक्षाने कारवाई केली तरी भाजपमध्ये जाणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार मोहनराव हंबर्डे यांनी एम सी एन न्यूजशी बोलताना दिली. मी पक्षाने आदेश दिल्याप्रमाणे मिलिंद नार्वेकर, प्रज्ञा सातव आणि जयंत पाटील यांना मतदान केले. नार्वेकर यांना पहिल्या पसंतीचे, जयंत पाटील यांना दुसऱ्या पसंतीचे तर प्रज्ञा सातव यांना तिसऱ्या पसंतीचे मतदान केले. मतदानानंतर डमी मतपत्रिका नाव लिहून सही करून पक्षाकडे सुपूर्द केली, अशी प्रतिक्रिया नांदेड दक्षिणचे काँग्रेसचे आमदार मोहनराव हंबर्डे यांनी दिली. पक्षादेश झुगारून मतदान करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांमध्ये नांदेड जिल्ह्यातील देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकर आणि नांदेड दक्षिणचे आमदार मोहनराव हंबर्डे यांचं नाव चर्चेत आहे. पण विनाकारण काही जण हेतू पुरस्सर अशोक चव्हाण यांची बी टीम म्हणून माझा अपप्रचार करत आहेत, असा आरोप आमदार हंबर्डे यांनी केला. या चर्चांबाबत बाळासाहेब थोरात यांच्याशी फोनवरून बोलणे झाले आहे, मात्र नाना पटोले यांचा फोन लागत नाही असे हंबर्डे म्हणाले. माझ्यावर पक्षाने कारवाई केली तरी मी भाजपमध्ये जाणार नाही, जनतेसमोर जाऊन पुढील निर्णय घेईल असेही हंबर्डे म्हणाले. असा अपप्रचार सुरू आहे.
विधान परिषदेमध्ये विरोधात मतदान केलं, महायुतीला मतदान केलं असा आरोप होत आहे. हे तर आणि का पार्टीकडून जर झालं नाही, माझ्याकडून पार्टीकडून कुठलाही संदेश या कुठला आणि कोणी बोललं नाही, पण प्रसारमाध्यमातून आज आम्हाला विरोधात मतदान केलं असं म्हणत आहेत. पण मी नाही काय नार्वेकर, उद्धव ठाकरेचे उमेदवार नार्वेकर ह्या गटामध्ये होतो. पक्षश्रेष्ठींनी मला सांगितलं की तुम्ही नाही का नार्वेकरांना एक नंबरचं मतदान करा, तीन नंबरचं मतदान प्रज्ञाताईला करा आणि दोन नंबरचं मतदान जयंत पाटलांना करा. आणि जे पक्षश्रेष्ठीने आदेश दिलं त्याप्रमाणे मतदान केलं मी.
जी मतपत्रिका डुप्लिकेट दिली होती तुम्हाला दुसरी, ती मतपत्रिका तुम्ही पक्षाकडे जमा केली का, सही केली का, काय झालं होतं?
मी जी मला डमी मतपत्रिका दिली ती मध्ये जाऊन त्याप्रमाणे मतदान करायचं होतं. त्याप्रमाणे मतदान केल्यानंतर मी पार्टी ऑफिसमध्ये जाऊन जिथे जी घेऊन आली त्या ठिकाणी स्वतःचं नाव, स्वतःची सही करून मतपत्रिका मी त्यांना वापस केली.
त्यानंतर कोणाची भेट झाली होती तुमची तिथे पक्षश्रेष्ठींशी?
मी दिवसभर हाऊसमध्येच होतो, त्या हाऊसमध्येच होतो, बसलो तिथे एक एक दीड तास बसलो, हाऊसमध्ये बसलो. सहा वाजता नाही काय सहा का सातला आम्ही नाही काय बाहेर निघालो.
बरं, ह्या ज्या काही चर्चा सुरू आहेत त्यानंतर नाना पटोले असतील, चेन्नीथला असतील किंवा इतर जे आपले पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्याशी कोणाशी चर्चा झाली का फोनवरून, प्रत्यक्षात?
नाही, फोनवरून मी नाही काय थोरात साहेबाला बोललो, नानाभाऊचा फोन लागत नाही. तिथून यांनी फोन उचलत नाहीत. आपलं बंटी पाटील फोन ला ला लागत नाही, त्यांचा मॅसेज येतो.
हं.
त्यानंतर आमचे मित्र संजय जगतापजीला बोललो, आमचे नागपूरचे आमदार विकास ठाकरेंना विकास ठाकरेंना बोललो आणि गोरट्याला बोललो मी.
अच्छा. बाळासाहेब थोरातांचं काय म्हणणं होतं?
बाळासाहेब म्हणत म्हणलं बस या एवढंच माझं म्हणणं आहे की मी भाजपमध्ये जाणार असणार असल्यामुळे मला अशी टीका एकूण व्हायली, पण मी भाजपमध्ये जाणार नाही, मी काँग्रेसमध्येच राहणार आहे आणि तुम्ही काय आहे ते पारदर्शक कारवाई करावी.
हं. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पक्षातले विरोधक जे आहेत ते अशा प्रचार करायला लावतायत का मग इतर विरोधी पक्षातले कोण करायला लावतंय?
नाही, हे संभ्रमात आता हे मतदान झालं त्याप्रमाणे मतदान झालं नाही, त्यामुळं तर कोणालाही बी माझं एक अगं मागं चर्चा झाली होती की हे अशोकरावची बी टीम म्हणून असं म्हणतात.
हं.
कारण मी जेव्हा अशोकराव काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस मी त्यांचा एकनिष्ठ चांगला काँग्रेसचा कार्यकर्ता होतो आणि ते भाजपमध्ये गेल्यानंतर मलाही भाजप जातील माझी चर्चा झाली.
हं.
मी वारंवार पत्र याच्या माध्यमातून सांगितलं, प्रसारमाध्यमातून सांगितलं, मी भाजपमध्ये जाणार नाही, काँग्रेसमध्ये राहणार नाही.
हं.
पण ते असं थोडं वाटलं, त्यामुळे माझ्यावर शंका शंका करत असतील.
बरं, जर अशी परिस्थिती उद्भवलीच की जर पक्षाने तुमच्यावर कारवाई केली सहा वर्षांसाठी तर तुम्ही काय करणार? इतर पक्षात जाणार, भाजपात जाणार, काय भूमिका असेल पुढे?
मी भाजपात तर जाणारच नाही, पण जनता जनार्दन काय म्हणाल त्यांचं म्हणणं घेऊन मी पुढली रूपरेषा ठरवेल. वारंवार नावले हंबर्डे बारा भाजपमध्ये जाणार, हंबर्डे भाजपमध्ये जाणार, हंबर्डे भाजपमध्ये जाणार, त्याच्यामध्ये अशोकराव जाणार, कोण कोण जाणार, हे सगळ्याचं होतं. पण त्यावेळेसुद्धा नाही का मी त्यावेळेसुद्धा सांगितलं, मी नाही काय काँग्रेस सोडणार नाही, मी काँग्रेस नाही. त्यानंतर ज्यावेळेस चव्हाण साहेब गेले, चव्हाण साहेब याच्यामध्ये गेले बा भाजपमध्ये, त्यावेळेसुद्धा नाही का मला चव्हाण साहेबाकडून पण दुसरीकडून ऑफर होती, भाजपमध्ये या, भाजपमध्ये या. ज्यावेळेस सत्तेमध्ये असताना गेलो नाही मी, सत्तेमध्ये असताना त्यांच्यासंग गेलो नाही. एक अशी प्रथा असती, कार्य नेता गेल्यानंतर कार्यकर्ता ऑटोमॅटिक जातं, कारण ते ते दोष कार्यकर्त्यावर नसते, नेत्यावर असते. पण ते नसतानासुद्धा नेता गेला, अशोकराव गेले, ते त्यांची विचारसरणी होती, त्यांनी भाजपमध्ये गेले, ठीक आहे. पण मी नाही का ठामपणे सांगितलं, आताही सांगतो मी, पक्षानं कारवाई केलं तरी मी नाही काय काँग्रेसमध्ये राहणार आहे, काँग्रेसमध्ये राहील. आणि याच्यानंतर दुसरी जसं तुम्ही म्हणल्या बा याच्यानंतर तुमच्या कारवाई केलं तुम्ही काय नाही, यांच्यानंतर नांदेडची जनता आहे, जनतेला विचारलं आपण पुढे काय करायचं, घरी बसायचं का आपण अपक्ष उभं टाकायचं, त्यांना म्हणतील ते विषय नाही. पण कार्यकर्ते म्हणले मला भाजपमध्ये जातं, भाजपमध्ये जाणार नाही, एवढं माझं निश्चित आहे.